प्रत्येक स्त्रीची अपेक्षा असते मी सौभाग्यवती गेली पाहिजे, प्रत्येकीलाच असं वाटतं. हो, पण सगळ्यांच्या नशिबी ते सुख येत नाही म्हणतात. महिलांचं तुम्ही जुन्या महिलांचं कुंकू बघा, ती माय बसली बघा, त्या माऊलीचं कुंकू बघा तुम्ही, जुन्या मायांचे कुंकू गोल. त्यांना विचारावं आपण, माय एवढं मोठं कुंकू कशाला लावते? त्या मायनं सांगावं, भाऊ अरे जेवढं मोठं कुंकू तेवढं माझं मोठं आयुष्य माझ्या धन्याचं. काय जुन्या महिलांचं वागणं, जेवढं मोठं कुंकू तेवढं मोठं. इथून जुन्या महिला जेवढ्या कीर्तनाला बसलेल्या असतील, आपला दावा आहे, त्यांनी धन्याची काळजी घेतलीच. काय कायचा धनी तर दुर्बीन न पाहावं लागतो आता, दुर्बीन <laughs> धनी आहे का बुवा? काही काहीचे धनी लाल, काही काहीचा पिवळा, काही काहीचा हिरवा, वार पाहून धनी. रोज तिलक केलं पाहिजे. भगवान मारुतीरायांनी सीतामय्याला सिंदूर भरताना पाहिलं आणि म्हटले, आई सिंदूर लावताय का? हनुमंता अरे सिंदूर लावला की आपल्या मालकाला आयुष्य मिळतं. हो, एवढ्याशा सिंदूरने माझ्या परमात्म्याचं आयुष्य काय वाढणार आहे? सगळी वानर सेना कामाला लावली, सिंदूर भिजवायला लावला आणि अख्ख्या अंग सिंदुरानं भरून आणलं. सीतामाई पुढं, मग सीतामाईला आवाज दिला, मैया. घाबरल्या मैया, कोण? मी हनुमंत आहे. अरे एवढासा लावल्यानं जर आयुष्य माझ्या भगवंताचं वाढत असेल तर मी पूर्ण अंगच भिजून घेतलं, माझ्या परमात्म्याचं आयुष्य वाढलं पाहिजे. काय भक्ती वेडी असते महाराज. भक्तीमध्ये केवळ श्रद्धेला वाव आहे. जग काय म्हणेल आणि समाज काय म्हणेल त्याला काही तिथं थारा नाही. त्यामुळं तुम्हाला आपल्याला जिथं वास्तव्य मिळालं, तुकोबारे म्हटले तिथं तुम्ही परमात्म्याच्या नावाचा उच्चार करा, भगवंताला हाताशी धरा, काळाला तुमचा पत्ता लागणार नाही. नाही तर तो मोठा हुशार चोर आहे, चोरी करणाऱ्याला मुळात डोकं लागतं आणि सगळ्यात मोठं डोकं परमेश्वरानं त्यालाच दिलेलं आहे. म्हणून चोर निजल्या नाडोनी भागा, त्याला झोपू द्या आणि तुम्ही पळा. कुठं पळा? आलिया संसारा उठा वेग करा, पळत निघा, पळत निघा. म्हणून तो महाराजांनी जागा म्हटलं त्वरेनं, आता जागा, आता जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा जागा, आता जागा जागा, आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा जागा, आता जागा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा जागा, आता जागा जागा, आता जागा रे बाईनो जागा.
चोर निजल्या निजल्या नाडोनी बागा, चोर निजल्या निजल्या नाडोनी बागा.
चोर निजल्या निजल्या नाडोनी बागा. चोर निजल्या निजल्या नाडोनी बागा.
चोर निजल्या निजल्या नाडोनी बागा. चोर निजल्या निजल्या नाडोनी बागा. हे आता जागा जागा जागा, आता जागा रे बाईनो जागा. आता जागा जागा, आता जागा जागा, आता जागा रे बाईनो जागा.
आता जागा जागा, आता जागा जागा, आता जागा रे बाईनो जागा. आता जागा जागा, आता जागा जागा, आता जागा रे बाईनो जागा.
क्या बात है, वा. आता जागा. सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सुद्धा हे व्रत घरी घेऊन जा. आणि आता जागा का जागा? चोर निजल्या नाडोनी भागा. कोबरेने आरोळी दिली तुम्हाला मला, आता जागा रे बाईनो जागा. तुकोबाराय म्हटले तुम्ही जागा, पण वचनच आहे, आवाज कमी झाला, की भाईनो जागा. आता भाई तुकोबाराने आपल्याला भाऊ म्हणावं, आपण तुकोबारायांचे भाऊ आहोत. भाऊ त्याला म्हणतात ज्याची आई एक आहे आणि ज्याचा बाप एक आहे. उद्या कोणी म्हणेल विशाल महाराज माझे भाऊ आहे. अरे पण भाऊ म्हणशील तर तुझ्या अर्ध्या प्रॉपर्टीचा वाटा पठ्ठ्या मला द्यावा लागेल. आता भाऊ म्हणणं सोपं आहे ते, काय लागते त्याला सेकंद. भाऊ म्हणणं इतकं सोपं नाही, जितकं मुखातून निघतं तितकं ते सोपं नाही. भाऊ म्हटलं तर तितकी प्रयत्नाची पराकाष्ठा उदार अंतःकरण ठेवावं लागेल. तुकोबारायांनी ठेवलं. तुकोबाराय म्हटले तुम्ही माझे भाऊ आहात. सगळ्या दिंडोरी ग्रामस्थांना तुमच्या माझ्या सहित ज्यांना ज्यांना हे प्रमाण वाचायला येईल त्या सगळ्यांना तुकोबाराय भाऊ म्हणतात. का भाऊ म्हणतात? तुकोबाराय म्हटले अरे आपले मायबाप एकच आहे. विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे हो. तुम्ही भाऊच आहे माझे. तुम्ही जर माझी भावंड असाल तर बसलेल्या लोकांना माझी प्रार्थना आहे, तुम्ही जागे व्हा. एक पाहतसा एकाची दहने सावध त्या गुन्हे. का रे नवा तुम्ही का रे एकाची दहने पाहता, एकामेकाला दहन द्यायला जाता, तुमच्या हातानं डोळ्यासमोर धाड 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 चिता पेटून राहिली, तरी तुम्ही जर जागत नसाल तर माझ्या भावंडांनो तुम्ही विचार केला पाहिजे. आपण पाहतोय प्रत्येकाची दहने, पण सगळ्यांना स्मशान वैराग्य होतं तुमच्या माझ्या सहित. काय नाही, तिकडून घरी आलो की ते काही टिकत नाही, तिथंच ते स्मशानभूमीत. अहो चांगले बोलले काल माझ्याशी, सगळे चांगलेच बोलता मरीन तोपर्यंत. फार चांगलं व्यक्तिमत्व होतं, 2, 4, 5 वर्ष गरज होती अजून. कोणाच्या घेण्यात नाही तंबाखू आणि थोडी, कोणाच्या घेण्यात नाही, कोणाच्या देण्यात नाही. स्मशानभूमीत तिकडून घरी आले, जीवाचं खरं नाही बापा काही, जीव जीवच आहे, पाण्याचा बुडबुड आहे, फार अवघड आहे. काय यांनी मेहनत केली आयुष्यात, पण काय शिल्लक राहिलं? टाकली तंबाखू तोंडात, लोक म्हटले निघाले निघाले. स्मशान वैराग्य होतं तुम्हाला मला. महाराज म्हटले, का रे बाबा, तुझ्या डोळ्यासमोरचं चित्र आहे, तू ध्यानात राहत नाही, निदान आता तरी जागा हो. मोठ्याला पाहिलं की माणूस मोठा झाला पाहिजे. विराट कोहली नाव माहिती नाही असा माणूस जगात नाही. क्रिकेट विश्वात भारताला लाभलेला एक अष्टपैलू खेळाडू आहे विराट कोहली. 22.5 फुटाचं अंतर पडून गेलेलं विराट कोहली करता अख्खं जग टाळ्या वाजवतं. इतका हारलेल्या मॅचेस सुद्धा जिंकून पदरात घालून या भारत मातेचा सुपुत्र म्हणून शोभून दिसणारा एक प्लेअर आहे विराट कोहली, ज्याचं एक स्वप्न अपूर्ण होतं आरसीबीला किताब जिंकवण्याचं IPL मध्ये, यंदा तेही सक्सेस केलं. प्रचंड मेहनत करणारा आणि आपल्या खेळीवर निष्ठा ठेवून जीवन जगणारा खेळाडू आहे विराट कोहली. विराट कोहली नाव माहिती नाही असा माणूस इंडियात सापडणार नाही, पण आपण फक्त त्याच्या हातातली बॅट पाहतो. दिंडोरीकर हाच विराट कोहली वर्ल्ड कपची फायनल मॅच झाल्या झाल्या सुटी मिळाली तेव्हा बायकोला घेऊन भगवान श्रीकृष्णाच्या दर्शनाला वृंदावनला जातो आणि प्रेमानंद महाराजांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालतो. इतका सत्वगुण त्याच्या अंतःकरणात विसावलेला आहे. बॅट काय पाहता, मोठ्याचं जीवन काय पायाखाली घेऊन मोठं झालंय हे आपल्याला पाहता आलं पाहिजे. आपण ते मात्र पाहत नाही. तरुण मंडळी ते कधी पाहणार नाही. महाराज म्हटले, का रे बाबा, अधोगती झालेलाही तुझ्या लक्षात राहत नाही आणि क्रांतिकारक मुलंही तुझ्या लक्षात राहत नाही, म्हणजे आता तुझं करावं काय? एक तर तुझा आमच्यावर विश्वास नाही का सोनू? तुझा माझ्यावर भरोसा नाही का रे? अरे मी भावासारखं तुला सांगतोय, आता जागा रे भाई नो जागा. अरे भाऊ म्हटलं. अनेक प्रकरणातून काही काही ठिकाणी तुकोबारायांनी पाया पडावं, काही ठिकाणी शिव्या द्याव्या. नाथांनी बघा तुम्ही, किती सांगू तरी नायकती बटकीचे पुळे शिंदडीचे रडतील, काय माय गेली होती भूतापाशी, हरी न ये मुखाशी, अरे मुढा पातके करिता, पुढे आय पुसता, काय उत्तर देता, होशील तू अनेक यातना, यम करवील कोण कोण सोडवील ते ते तुझला, ते ते तुझला. म्हणून ऐक बाबा, लागोनी या पाया विनवितो तुम्हाला,
लागोनी या पाया विनवितो तुम्हाला,
अरे बाबा, या जगात एवढंच ऐक, आमचं तुकोबाराय म्हटले.